कोपरगावच्या शिवसैनिकांना मोठा धक्का, उपशहर प्रमुख प्रफुल्ल शिंगाडे यांचे अकाली निधन. शिवसेनेच्या कोपरगाव शहर शाखेचे उपशहर प्रमुख आणि माजी नगरसेविका सौ वर्षा शिंगाडे यांचे पती प्रफुल्ल शिंगाडे यांचे आज रविवार 29 जून रोजी सकाळच्या सुमारास हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाले आहे. त्यांच्या जाण्याने एक समर्पित शिवसैनिक आणि जनसेवेसाठी झटणारा कार्यकर्ता काळाच्या पडद्याआड गेला आहे. प्रफुल्ल शिंगाडे हे शिवसेनेच्या कार्यामध्ये अतिशय सक्रिय होते. नेहमी कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहणारे, समाजाच्या सुखदुःखात सहभागी होणारे आणि लोकसेवेची निस्वार्थ भावना मनात ठेवणारे व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या अचानक जाण्याने कोपरगाव शहरात शोककळा पसरली आहे. त्यांचे मृतदेह ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदन करण्यासाठी नेण्यात आले. त्यावेळेस ग्रामीण रुग्णालयात शिवसेना ठाकरे गटाचे नेते, कार्यकर्ते तसेच शहरातील विविध भागातील नागरिकांनी एकच गर्दी केली. कोपरगाव शहरातील राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी त्यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केले असून त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी असल्याचे सांगितले आहे. शिंगाडे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. शिवसेनेने एक कणखर, मनमिळाऊ आणि कर्तबगार पदाधिकारी गमावला असल्याचे सर्वत्र बोलले जात आहे.
Kopargaon तालुका एज्युकेशन सोसायटीचे के.जे. सोमय्या वरिष्ठ व के.जे. रोहमारे कनिष्ठ महाविद्यालय, कोपरगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. सावित्रीबाई फुले विद्यापीठाचा उत्कृष्ट महाविद्यालय पुरस्कार प्राप्त महाविद्यालय. 2025-26 प्रवेश देणे सुरू आहे. BCom, BSc, BA व BSc in Artificial Intelligence and Machine Learning, AI and ML, BSc in Data Science व MSc in Analytical Chemistry हे नवीन अभ्यासक्रम सुरू. अत्याधुनिक सुविधा, उद्योगातील तज्ज्ञांसह अनुभवी उच्च शिक्षित व PhD पदवी प्राप्त प्राध्यापक, उत्कृष्ट शैक्षणिक परंपरा, आघाडीच्या कंपन्यांमध्ये प्लेसमेंटसाठी मदत. महत्त्वाकांक्षी विद्यार्थ्यांसाठी तयार केलेल्या अत्याधुनिक अभ्यासक्रमासह भविष्याकडे वाटचाल करा. 100% विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिपची सुविधा. विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी स्वतंत्र वसतिगृह व मेसची सुविधा, फ्री वायफाय सुविधा. अधिक माहितीसाठी आत्ताच संपर्क करा. के.जे. सोमय्या वरिष्ठ व के.जे. रोहमारे कनिष्ठ महाविद्यालय, कोपरगाव.